23 मधील खरीप हंगामातील Pik Vima योजनेची रक्कम 3 दिवसात जमा होणार आहे. राज्य सरकारकडून 1927 कोटी रुपये मंजूर करण्यात आले. सोलापूर, नाशिक, जळगाव, अहमदनगर, सातारा आणि चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे मिळणार आहेत.
शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं त्याचे पंचनामे करण्याचे आदेश आपण दिले होते आणि यावेळी आपण एकत्रित पंचनामे येऊन त्याला एकत्रित मदत करण्याच्या ऐवजी जसे पंचनामे येतात तसं आपण मदत त्या ठिकाणी करतो. त्यामुळे आतापर्यंत आपण 31,64,000 शेतकऱ्यांना 2,215 कोटी रुपयाची मदत करण्याचे GR काढलेले आहेत.
पंतप्रधान खरीप Pik Vima योजना. पंतप्रधान खरीप Pik Vima योजनेत 7,600 कोटी रुपयांचा एकूण विमा हप्ता कंपन्यांना देण्यात येणार आहे, असे सांगण्यात आले. ज्यामध्ये राज्य सरकारने सुमारे 6,584 कोटी रुपये अदा केले आहेत. शेतकऱ्यांसाठीच्या बातम्या. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरात सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. यामध्ये मंत्रिमंडळ बैठकीत 5 महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आल्याचे नमूद केले आहे. मान्सूनचा अंदाज. मान्सून जाता जाता पुन्हा जोरदार बरसणार. 27 सप्टेंबर ते 1 ऑक्टोबर दरम्यान मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, कोकणामध्ये अतिवृष्टीची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न. कांदा, सोयाबीन, कापसावरती तोडगा कधी निघणार? श्रमिक शेतकरी संघटनेचा सरकारला थेट सवाल. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना अजूनही अनुदानापासून वंचित राहावे लागत असल्याची खंत व्यक्त केली. प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजना. या योजनेअंतर्गत महावितरणतर्फे विशेष अभियानाने आयोजन करण्यात आले आहे. शेतकरी आंदोलन. मंगळवेढा काँग्रेसने केले शेतामध्ये आंदोलन. तात्काळ पंचनामे करण्यात येते मागणी. ऊस वाहतूकदारांसाठी ॲप्लिकेशन. ऊस वाहतूकदारांची फसवणूक टाळण्यासाठी ॲप्लिकेशनची निर्मिती केली असून यामुळे सुमारे 260 साखर कारखान्यांना फायदा होईल. लंपी रोगाचा प्रादुर्भाव. सुलतानपूर परिसरामध्ये लंपीचा प्रकोप सुरू असून 150पेक्षा अधिक जनावरे बाधित झाली. पशुवैद्यकीय सुविधा अपुऱ्या असल्याने पशुपालक चिंतेत आहेत. उमरगा तालुक्यात पाऊस. उमरगा तालुक्यामध्ये परतीच्या पावसाचा कहर सुरू असून अनेक घरांमध्ये पाणी शिरलेले आहे. काही ठिकाणी पूरस्थिती, नदी नाले तुडुंब भरून वाहू लागले. आमदार अमित देशमुख बांधावरती. आमदार अमित देशमुख थेट बांधावरती. अतिवृष्टीग्रस्त भागांची पाहणी करण्यात आली. शेतकऱ्यांना मिळाला मोठा दिलासा. मंत्री पंकजा मुंडे यांचा आढावा. एक सुद्धा शेतकरी मदतीपासून वंचित राहू देऊ नका. मंत्री पंकजा मुंडे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये घेतला नुकसानीचा आढावा.
GST दरात कपात. GST दरामध्ये आजपासून कपात होणार. दिवाळी होणार गोड, दुचाकी, इलेक्ट्रॉनिक, बांधकाम साहित्य, दुग्धजन्य पदार्थ स्वस्त होणार. आधार अपडेशन, 62 लाख विद्यार्थ्यांचे रखडले आधार अपडेशन. 30 सप्टेंबरपर्यंत MBAचे काम पूर्ण करण्याचे करण्यात आले आवाहन. GST उत्सव सुरू. आजपासून GST उत्सव सुरू. मध्यम वर्गाला होणार मोठा फायदा, खरेदी वाढणार, अर्थव्यवस्थेला मिळणार बूस्टर. पंतप्रधान मोदींचा आत्मनिर्भरतेचा नारा. पंतप्रधान मोदींचा आत्मनिर्भरतेचा नारा. स्वदेशी वस्तू खरेदीवरती भर देण्याचे करण्यात आले आवाहन. कांदा उत्पादक शेतकऱ्यांची समस्या. कांद्याने केला बांधा, साठवलेला माल सडण्याच्या मार्गावरती, दर उतरले, लागवडीचा खर्चही वसूल होईना, भंडारचे शेतकरी सापडले संकटामध्ये. महिलांसाठी पतसंस्था. लाडक्या बहिणी कमवणार पैशांवरती पैसा. पतसंस्था उभारणार, महिलांना मिळणार मोठा दिलासा. बांधकाम कामगारांना वैद्यकीय मदत. बांधकाम कामगारांना वैद्यकीय मदत, 2 लाखापर्यंत मोफत उपचार मिळणार. राज्य सरकारकडून तरतूद करण्यात आली. करमाळ्यातील नवदुर्गा. उन्वरा पावसामध्ये हातात पकड घेऊन आणि टेस्टर घेऊन अंधार दूर करणाऱ्या नवदुर्गा करमाळा शहरामध्ये वीज बंद होताच 10 ते 15 मिनिटांमध्ये करता यावरती हजर. व्हॉट्सॲपवरून गॅस बुकिंग. आता घरी बसून व्हॉट्सॲपवरती हाय पाठवा आणि तुमचे गॅस सिलेंडर बुक करा. फोन लावून बुकिंगची गरज नाही, मेसेजनेच होणार. कापूस नोंदणी. CCIला कापूस विकायचा असेल तर आताच नोंदणी करा. 1 ते 30 सप्टेंबर दरम्यान करावी लागणार नोंदणी. कोल्हापूरला मदतीची मागणी. सातारा, सांगलीला मदतनिधी मिळाला, कोल्हापूरला कधी मिळणार? शासनादेश. कोल्हापूर जिल्ह्यातील 46,000 शेतकऱ्यांचे 17 कोटी रुपयांचे नुकसान झाले. हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलसोबत जुळून राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.